चालू. अनेक दिवसापासून बाबासाहेबांच्या चळवळीचा विचार हा आज जरी सोयी सुविधा उपलब्ध असतील तरी जो खरा बाबासाहेबांचा विचार तळागाळापर्यंत नेत असतो तो लोककलावंत असतो, शाहीर असतो, प्रबोधनकार असतो, कीर्तनकार असतो. इतक्या सोयी सुविधा असो, काय असो नसो, मिळेल त्या परिस्थितीमध्ये ही मंडळी समाजाचं प्रबोधन करीत असतात. प्रत्येक वर्षी महाडला येत असतात. अशोक निकाळजे साहेब रात्रभर प्रवास करून या ठिकाणी आलेले आहेत.
आता तो भारत निपक्ष असतो म्हणजे हा तो होणार. जर होणार तर ते भारतीय संविधानाचं संविधान करतो, भारतीय परंतु
अशोक निकाळजे साहेब हे आपल्याला माहीत आहेत, एक जवळ युवा शाहीर आहेत, युवा गायक आहेत.
करतो.
आपण पाहिलं असेल,
कमीत कमी.
अतिशय कुठलीही परिस्थिती असली तरी आपलं सामाजिक काम आहे, हा बाबासाहेबांचा विचाराला गाडा आपण ओढला पाहिजे, ते आपली जबाबदारी आहे. या भावनेतून अशोक निकाळजे साहेब प्रत्येक वर्षी या ठिकाणी महाडला येत असतात. आज तुम्ही पाहतात की ही मंडळी अशी एका स्मारकामध्ये झोपलेली आहे, परंतु बाबासाहेबांचं काम आपण तनमन धनानं यालाच म्हणतात आपण पूर्ण करूया. धन्यवाद. जय भीम.
और सबका महानायक के लिए
किती? गाडी
के
आपण सवालाची तुमचं नाही
सभी
तुम्हाला दिसलं आपलं
अभी भी वो पूरा सभी लोग एक महान गौरव है इस मिट्टी में जो हमारे बाबा साहेब जन्म लिए हैं, पूरा भारत, पूरा दुनिया बाबा साहेब के तो नाम है.
वाजवणाऱ्याने गाडी वाजवणाऱ्याने वीस हजार रुपये. तीस हजार.